चांदणी पोलीस स्टेशन अंतर्गत चतारी येथील कृषी मोटार पंप चोरणारी टोळी चांदणी पोलिसांनी शुक्रवारी दिनांक एकतीस जानेवारी रोजी गजाआड केली आहे. गेल्या काही महिन्यापूर्वी चतारी परिसरातील कृषी मोटार पंप चोरी गेल्याची घटना घडल्या होत्या. या प्रकरणी मनीष गजानन सदार यांच्या फिर्यादीवरून चांदणी पोलिसांनी मागील ऑक्टोबर महिन्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. या प्रकरणी जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, बाळापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन पडघन यांच्या मार्गदर्शनात चांदणी पोलीस स्टेशनचे ठाणेदार रवींद्र लांडे, उपनिरीक्षक संजय कोहळे, गजानन जायभाय, सुनील भाकरे, उमेश सांगडे, अनिल सोळंके, युवराज मोहन सदार, राजेश वासुदेव सदार, तिघे राहणार चतारी व वाडेगाव येथील प्रेमानंद दादाराव तायडे असे चौघेविरुद्ध गुन्हा दाखल करून शुक्रवार रोजी तिघांना अटक केली असून त्यांच्याजवळून दोन कृषी मोटरपंप जप्त करण्यात आले आहे. राष्ट्रपाल दयाराम सदार याचा पोलीस शोध घेत आहे. प्रतिनिधी नाशिर शेख, पातूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.